नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. आज आपण आहे इंदापूर तालुक्यातल्या या वरकुट्याच्या शेजारी एक काटी म्हणून गाव आहे. या काटी गावामध्ये लक्ष्मण नारायण लक्ष्मण मिसाळ, भीमराव लक्ष्मण मिसाळ हे रिटायर फौजी म्हणजे मिलिटरीमनचे मुलं या ठिकाणी राहतात, काटी या ठिकाणी. तर त्यांचं घर एका <clears throat> म्हणजे बारामतीच्या आकाने घर बुलडोजरनं जमीनदोस्त करून पेटवून दिलं. या घटनेला साधारण चार पाच वर्ष झालं. तर ते रोज पोलीस स्टेशनचे खेटं मारतात, तसंच तहसीलदार कचेरी सोबत कचेरीला चकरा मारतात, परंतु अद्याप त्यांची केस घेतली नाही. तसंच <clears throat> त्यांना जी मारहाण झाली त्या मारहाणीची देखील तक्रार घेतली नाही. म्हणजे घरावरती बुलडोजर फिरवला, जमिनीचा ताबा घेतला, जमीन ताब्यात घेतली <clears throat> जबरदस्तीनं, तरी देखील काहीही कारवाई केली जात नाही. म्हणजे ही पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासल्यासारखी घटना आहे. आता हे आपण बघू शकता की ही त्यांचं घर, त्यांचं जे पेटवलेलं घर होतं त्या ठिकाणी त्यांनी हे छोटीशी झोपडी बांधलेली आहे, छपराचं घर बांधलेलं आहे त्यानंतर मात्र. आणि या ठिकाणी दोघं भाऊ राहतात. म्हणजे बघा, अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये कारगिल युद्ध झालं होतं. या कारगिल युद्धामध्ये त्यांच्या वडिलांनी महत्वाची भूमिका बजावली होती. तशीच एकोणीसशे सत्तेचाळीसच्या युद्धात देखील ते बहादूर जवान म्हणून त्यांना पदक मिळाले होतं, नोडेल पदक मिळालं होतं. तर अशा बहादूर जवानांच्या मुलांवरती आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तर आपण त्याच ठिकाणी आहे, तर त्यांच्याकडून त्यांची व्यथा जाणून घेऊ की त्यांचं घर कुणी बुलडोजरनं पाडलं, तसंच जमिनीचा ताबा कुणी घेतला. म्हणजे हा कठोर अपराध आहे, म्हणजे ह्याला कठोर शिक्षा व्हायला पाहिजे होती आरोपीला. आतापर्यंत एखाद्या कुठल्या मिलिटरीमॅनच्या, रिटायर फौजीच्या मुलांवर मुलांची जर जमीन कोण हिसकावून घेत असेल, त्यांचं घर पाडत असेल आणि घर जाळून टाकत असेल, तर हा गंभीर स्वरूपाचा अपराध आहे. या आरोपींवरती मोक्या अंतर्गत कारवाई किंवा कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु ती झाल्याचं एकंदरीत आपल्याला अद्याप तरी दिसून येत नाही. म्हणजे ही जो हा जो एरिया आहे हे इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. इंदापूर पोलीस स्टेशननी अद्याप आरोपीला मोकाट सोडले, आरोपीवरती कसलीही कारवाई केली जात नाही. तसंच तहसीलदार म्हणजे तहसील जे महसूल जे प्रशासन आहे या महसूलच्या प्रशासनाकडून देखील काहीही मदत यांना केली जात नाही. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांची. तर आपण काटी या ठिकाणी अं, लक्ष्मण नारायण नारायण लक्ष्मण मिसाळ आणि भीमराव लक्ष्मण मिसाळ त्यांच्यासोबत आहे.
नारायण लक्ष्मण
तर मगाशी आपण पाहिलं की त्यांचं जी जमीन आहे ही अं, बळकवलेला जो दोन एकराचा परिसर आहे, तर ही जमीन त्यांच्या वडिलांची आहे आणि ही जमीन बेकायदेशीरपणे बारामतीच्या अं, आकाने म्हणजे भोसले म्हणून बारामतीचं कोणतरी आहे त्यांनी ह्यांची जमीन बळकवलेली आहे.
बळकवलेले परिसर आकाने
तर त्या जमिनीबाबत त्यांच्याकडे रीतसर सगळी कागदपत्र आहेत, पुरावे आहेत. म्हणजे त्यांना त्यांचं घर याच ठिकाणी घर होतं पहिलं, हे घर जेसीबी आणून पाडलं आणि पेटवून दिलं काडी लावून, त्याचा देखील त्यांच्याकडे पुरावा आहे.
जाळून टाकलं
पूर्वीच्या घराची घराचा पुरावा आहे, तसंच घराची ग्रामपंचायतीला नोंद आहे, जागेची म्हणजे हे इथं जे घर होतं ह्याची नोंद आहे. परंतु प्रशासनाची उदासीनता अशी आहे की प्रशासनाकडे किती खेटे मारले तरी त्यांची अद्याप तक्रार दाखल करून घेतली नाही. तर त्यांनाच आपण विचारू की काय झालं, काय झालं होतं आपलं, कुणी घर बळकवलंय, जमीन आणि घर?
हम्म, बा- बारामतीचं संतोष भाऊसाहेब भोसले व अर्चना संतोष भोसले व इतर आठ ते दहा लोकांनी इथं सुरुवातीला येऊन अं, सुरुवातीला येऊन न आम्हाला नोटीस देता, न कुठलं काय न- विचारता ह्या रानात पिक्चर टाईप येऊन जबरदस्तीने रानात अं, ही घर काढणे, ट्रॅक्टरने नांगरणे, परत अं, घ- घर ज- इथं होतं ते जाळलं, एक घर जेसीबीने तिकडं काढून टाकलं, परत अं, झाडं तोडली आणि हा वडाचे झाडं हे तोडले त्यांनी आणि भरपूर आठ ते दहा दिवस दहशत माजवली.
हं. इथली झाडं हे तोडली,
त्याच्यात माझ्या वडिलाचं बहादुरीचं मेडल गायब आहेत अं, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या युद्धातील. आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून आमची तहसीलदारची कायमची वहिवाट असणारी जमीन एकोणीसशे सत्तावन्न सालापासून इथं राहत असणारं, माझं वय सत्तावन्न आहे, अं, ज- ज- माझा जन्मच इथं झालेला आहे ह्या शेतीत, तरी आतापर्यंत आम्ही ताबा सोडलेला नाही. प्रत्यक्ष ताबा आमचा आहे आणि कागदोपत्रे त्यांनी अं, द- खोटे नाटे कागद पैसे देऊन पोलीस स्टेशनला ह्याला आतापर्यंत आम्हाला नाही मिळालेला नाही.
खोटी नाटी कागदपत्र केली.
सतत आम्ही हे माझे धाकटे भाऊ आहेत.
हे हे कोण आहेत तुमचे बंधू आहे का?
यांना त्या ह्याच्यात हानमार झाल्यानंतर तिथून पुढे हे यांचा मेंदू काम द्यायना. परत अं, मी वरापुढे समाज मंदिरात राहत होतो, चार पाच वर्ष भीतीपोटी जीवन जगत होतो आणि सतत इकडं त्यांच्या गाड्या येत होत्या, खरेदी विक्रीतली माणसं ह्यातनं पळायची, परत घरचे आम्हाला फोन यायचं, अडीअडचणी सतत गरिबीतनं, आणि कुठेही न्याय मिळाला नाही सहा वर्षामध्ये. बीडीओच्या साईटनं मिळाला नाही, महसूलच्या साईटनं मिळाला नाही आणि पोलीस स्टेशनच्या साईटनं मिळाला नाही. सतत कागदाला कागद लावत आहे
म्हणजे त्यांच्यावरती कसली हे आतापर्यंत फिर्याद दाखल झालेली नाही कोणावरच
महाराष्ट्रात नाही. मी म- आपल्या सरकारकडे गेलो, परत एस पी ला फॅक्स केला, परत आता सध्या महासंचालकाची मी पोच घेऊन आलोय, परत कोल्हापूरला फुलारे साहेबाला स्वतः जाऊन भेटलेलो आहे, तिथली पोच घेऊन आलोय, पण कुठलाही रिप्लायच नाही.
केवळ आम्ही अनुसूचित जातीत असल्यामुळं आम्हाला नाही मिळालं हे आमच्या नजरशनात आलं. कारण का आपण एवढं प्रामाणिकपणे अपघात असताना केस न दाखल होण्याचं कारण हेच आहे, एकमेव कारण हे आहे महाराष्ट्रामध्ये.
हम्म. पण ह्याचं काय जागेचा उतारा वगैरे आहे का तुमच्याकडं?
हो आहे ना, हो आहे की.
कुठं आहे ते दाखवा.
ठीक आहे, जागे ठीक आहे, जागेचा उतारा.
म्हणजे जिथं घर होतं हे
हो बरोबर आहे, वडिलाच्या नावचं.
लक्ष्मण तुकाराम मिसाळ हे वडिलाच्या नावचा उतारा आहे.
हा, वडिलाच्या नावचं असतानाच केलेलं आहे त्यांनी.
हे किसाबाई किसन लक्ष्मण मिसाळ भाव आहेत.
भाव आहेत,
वेताळा, वेताळा म्हणजे हे तुम्ही दुसरे आहेत.
भाव नाही दुसरा आहे. हा,
आणि
आणेवारी लावून घेतली.
लक्ष्मण मिसाळ, भीमराव लक्ष्मण मिसाळ, भीमराव कोणाच नाव आहे?
हे ठीक आहे यांचं.
म्हणजे हे तुमच्या नावचा उतारा आहे.
हो,
म्हणजे एकंदरीत बघा, हा हे जे घर जाळलेलं आहे या जागेवर ठिकाणचं, तर हा जागेचा उतारा आहे.
मिलिटरीमॅनचं घर जाळलेलं, मिलिटरीमॅनचं
म्हणजे ह्या उतार्यामध्ये लक्ष्मण मिसाळ, तुकाराम मिसाळ, तसंच हे म्हणजे जे मिलिटरीमन होते, फौजी होते, त्यांचे मुलं आहेत हे दोन्ही पण, त्यांचं नाव या उतार्यामध्ये आहे भीमराव लक्ष्मण मिसाळ.
तुकाराम यांचं स्वतःच मुलं आहे.
हे हे त्यांचं नाव आहे इथं भीमराव लक्ष्मण मिसाळ. म्हणजे एका मिलिटरीमॅनचं मुलांची घर, म्हणजे मिलिटरीमॅननी बांधलेलं ह्या ठिकाणचं घर अक्षरशः बुलडोजरने पाडून जाळून टाकलंय.
पुरावा पुरावा
इथं हे बघा कच्चं बांधकाम म्हणून उतार्यावरती दाखवलं गेलेलं आहे, कच्चं बांधकाम. तर अशा पद्धतीने हे घर जाळलेलं आहे. तर हे काय आहे, दुसरं काय कागद आहे?
हे बारामतीला केस चालू असताना दांडकशाहीने केलेलं आहे.
म्हणजे हे बारामती कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याचा हा कागद आहे.
न्यायच मागत होतो आपण.
आणि तुमचं जे शेत बळकवलंय त्याची काय कागद आहेत का तुमच्याकडं? रानाची, रानाच काय कागद आहे
आहेत की एकोणीसशे ब्याऐंशी ची हे आमची वहिवाट आहे तहसीलदार.
बघू. ही काय
ही सर पावती
ही हे जे जागा ह्यांच्या वडिलांनी जे हे दोन एकर घेतलं, दोन एकर होतं, चार हा चार एकर घेतलेला आहे, त्यापैकी हे दोन एकराची एस आर पावती.
चार एकर घेतलेला आहे, त्यातले दोन एकराची सरपावती आणि दोन एकराची फीस करीत
म्हणजे हे सगळे असे खरेदीचे कागद असताना देखील ही जागा बळकवली.
पैसे पैसे दिलेला आहे. एवढा अन्याय झाला, बळकवले
म्हणजे बारामतीच्या संतोष भोसले म्हणून यांनी हे जागा तलाठी तहसीलदार यांना हाताशी धरून या जागेचं चुकीच्या पद्धतीने व्यवहार करून ही ताब्यात कब्जा मिळवला, ताब्यात घेतली.
आकाने आणि खारतोडे हम्म
परंतु सध्या पद्धतीने यांच्याकडे हे पेपर आहेत आणि एका बहादूर जवानाचं घर पाडणं म्हणजे सगळ्यात मोठा गंभीर असा अपराध आहे. तालुका तहसीलदारनी पटकन त्याच वेळेस कारवाई करायला पाहिजे होती, परंतु अद्याप कारवाई केली नाही. तसंच यांना न्याय देखील मिळाला नाही. आपण जे बसलोय आता हे त्यांचं छपराचं घर आहे इथं, हे आता त्यांनी बांधले पुन्हा पहिलं घर जाळल्यानंतर. तसंच हे पाठीमागे देखील त्यांचंच घर आहे छपराचं, म्हणजे हे राहण्यासाठी बांधलेलं आहे झाडाखाली, झाडाच्या तिथं.
परत बंद
परंतु पूर्वीचं इथं घर होतं, हे चांगलं घर होतं. ज्यावेळेस ही जागा त्या बारामतीकरांनी बळकवली. तेव्हा त्यांनी माणसं आणून इथं पैलवान आणून हे घर जेसीबीने पाडलं आणि <clears throat> जे काय होतं पडलेलं ते सगळं जाळून टाकलं. तसंच ह्यांचे जे मे म्हणजे मिलिटरी मेनचं जे धाकटं चिरंजीव आहे भीमराव मे लक्ष्मण मिसाळ, हे इकडे कॅमेरा करा ह्यांच्याकडं.
लक्ष्मण
तर ह्यांना त्यावेळेस मारहाण झाली. मारहाण झाल्यानंतर ह्यांच्या डोक्यावरती परिणाम झाला, तो अद्याप तसाच आहे, दवाखाना चालू आहे. परंतु अशा लोकांवरती कारवाई होणं गरजेचं होतं, परंतु अद्याप कारवाई झालेली नाही. तर आपण कुठं कुठं गेला, पुन्हा पोलीस स्टेशनला गेला का, काय काय केलं?
आपण पोलीस स्टेशनला गेलो, दोन उपोषणं केली, परत महासंचालक मुंबईपर्यंत चालूच आहे अजून प्रक्रिया. कालच्या चोवीस चोवीस ह्याला चोवीस जानेवारीला माझं उपोषण झालं.
हं
तहसीलदारने आदेश केला की कारवाई करा म्हणून, तरी इंदापूरच्या पोलीस स्टेशनने कारवाई केलेली नाही. मग नेमकं माझा काय मर्डर घडवण्याच्या विचारात आहेत का काय, हेच काय कळणार सगळे मिळून, कारण का मला कुठंच न्याय मिळाला. काय
मग ह्या पूर्वी जी ही जी शेती होती ह्याच्यात तुमचं बागायत होतं का काय, ज्वारी वगैरे काय करत होता का?
हो, सतत पीक पाळणी आहे ना,
म्हणजे आता हा ज्वारी होती, म्हणजे
ज्वारी कर इथं होती की ज्वारी?
ज्वारी गहू
आता हे वादविवाद झाल्यापासून हे पडून आहे.
पडून आहे, बंद आहे.
हा म्हणजे
कागदीपत्री त्याची नोंद आहे, पण प्रत्यक्षात ताब्या आम्ही सोडलेला नाही.
म्हणजे एकंदरीत <clears throat> क्षेत्र हे पडून आहे. ह्यांची उपासमारीची देखील यांच्यावरती वेळ आलेली आहे. प्रशासन कसल्या प्रकारे ही गांभीर्यानं प्रकरण घेत नाही, दखल घेत नाही, तरी वेळेच माननीय तहसीलदार असतील, कलेक्टर असतील,
पाणी पाणी पिण्याची पाईपलाईन त्यांनी जेसीबीने तोडून टाकलेले आहे.
म्हणजे इथं पाण्याची पाईप वगैरे पाईपलाईन होती ती तोडून टाकली सगळं.
पाण्यापासून सरकारी होती ग्रामपंचायत, हा त्याचा पण आपल्याकडे पुरावा आहे. आणि शेजारी सुद्धा पाणी पिऊ देत नाही, एवढं आमचा हाल होत.
तर तर सरकार, मायबाप सरकार म्हणजे देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं जे सरकार आहे, तसंच अजित पवार हे या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्याचबरोबर पुण्याला जे जिल्हाधिकारी आहेत डुड्डी साहेब हे अतिशय शिस्तीचे अधिकारी आहेत. तसंच इंदापूर तालुक्याला जे तहसीलदार आहेत बनसोडे साहेब आणि पोलीस स्टेशनला जे पोलीस निरीक्षक आहेत ते कोकणे साहेब हे अतिशय शिस्तीचे अधिकारी आहेत. सदर प्रकरणी त्यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून वेळीच आरोपींवरती कठोरातल्या कठोर कारवाई करावी आणि रिटायर फौजींच्या या मुलांना न्याय मिळवून द्यावा एवढीच शासनाकडं अपेक्षा आणि वेळेत कारवाई व्हावी असंच यांचं म्हणणं. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.